तर मला सावंत साहेबांना विचारायचंय की आख्या राज्यातल्या अँब्युलन्सच्या घोटाळ्यात सेन कोणी खाल्लं त्या सेन खाणाऱ्या माणसाचं नाव सुद्धा त्या ठिकाणी खुलासा मागितलाय बडे राजकारणी आणि प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत सेटिंग करत पुण्यातील सुमित फॅसिलिटीज आणि बीबीजी या कंपन्यांनी दहा हजार कोटी रुपयांचं अँब्युलन्स पुरवठ्याचं टेंडर घेतलं त्यासाठी नियम धाब्यावर बसवण्यात आले टेंडरची मूळ किंमत देखील फुगवण्यात आली प्रकरणात पुण्यातील विकास लवांडे यांनी कोर्टात याचिका दाखल केली आणि त्यानंतर आता हायकोर्टानं राज्य सरकारकडून खुलासा मागितलाय बघा हा नक्की काय घोटाळा आपण पाहूया ग्राफिकच्या दहा हजार कोटींचा अँब्युलन्स पुरवठ्याचं टेंडर मिळालं टेंडरचे नियम बदलण्यासाठी आरोग्य खात्याचे कमिशनर धीरज कुमारांवर दबाव टाकण्यात आला टेंडरची मूळ किंमत दुपटीनं फुगवण्यात आली सुमित आणि बीबीजी या कंपनीच्या फायद्यासाठी प्री बीड मिटिंग देखील घेतली गेली नाही टेंडरच्या फाईलमध्ये खाडाखोड करण्यात आली घोटाळ्यावरून पुण्यातील विकास लवांडे यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली आणि त्यावरून आता राज्य सरकारकडून कोर्टानं खुलासा मागितला अशा नवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या व्ही एस मराठी न्यूजला लाईक सबस्क्राईब व शेअर करा